बेंदूर सणाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आम्ही जेव्हा लहानपणी होतो, खूप छान लहानपण होतं. म्हणजे सगळ्या गावातून असं ज्यांच्या घरी बैल असायचे त्यांच्या घरी असे बैलांना वगैरे सजवलं जायचं, तेच आठवते. पण आता काय एवढं तेवढं पॉसिबल नाही आणि कोण जास्त करतही नाही तसं सगळं. आता गाव पण सुटलं आणि सगळं सुटलं. आमच्याकडे तर धरण झालं, त्याच्यामुळे आमचं सगळं गावच पाण्यामध्ये गेलंय. तर ते सगळी मजा वगैरे राहिलेली नाही, पण जेवढं होता येतं तेवढं आम्ही करतो. म्हणजे सासूच्या तिथंच माझं झालंय. तर बघा, मी तुम्हाला दाखवते. आज आमच्याकडे पुरणपोळी केली जाते. ही पुरणपोळी केली आहे, वडी बनवली आहे, असं केलं जातं आणि आम्ही नैवेद्य दाखवतो. आणि घरी मी आमच्या तिथे बैल असं छोटासा बैलाची मूर्ती आणतात आणि ते पूजली जाते. आम्ही गावी घरी पण पुजायचो आणि तिकडे पण पुजायला जायचो, जे रिअल बैल आहेत ते. पण इथे पॉसिबल नाही सिटीमध्ये, तर आम्ही थोडंसं फार करतो. आणि आज परत बॅड न्यूज ऐकायला आली आहे यूट्यूबची, मला खूप वाईट वाटतंय. बाय. एवढा माझा छोटासा ब्लॉग होता.